नमस्ते मित्रांनो, अश्लील व्हिडिओज किंवा images, porn videos or porn images हे पाहणं कायद्यानं गुन्हा आहे का? जर एखादा व्यक्ती पॉर्न व्हिडिओज, अश्लील व्हिडिओज, इमेजेस पाहत असेल तर त्याला शिक्षा होईल का? त्याला जेलमध्ये जावं लागेल का? त्याला पोलीस अटक करतील का? या अनुषंगानं 7 प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. पहिला प्रश्न, अश्लील व्हिडिओज, पॉर्न व्हिडिओज किंवा अश्लील इमेजेस, पॉर्न इमेजेस हे पाहणं हा गुन्हा आहे की नाही हे पाहण्यापूर्वी पहिल्यांदा आपण हे ठरवलं पाहिजे की तो अश्लील व्हिडिओ किंवा तो पॉर्न व्हिडिओ तुम्ही कुठं पाहताय. जर तुम्ही एकटे आहात, तुमच्या घरामध्ये आहात, तुमच्या बेडरूममध्ये आहात, आजूबाजूला कोणीच नाही आहे, अशा वेळेला तुम्ही एखादा अश्लील व्हिडिओ पाहत असाल तर तो कायद्यानं अजिबात गुन्हा नाही. तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये काय करता हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळं अश्लील व्हिडिओज तुमच्या घरामध्ये तुम्ही पाहत असाल, आजूबाजूला कोणी नसताना तुमच्या बेडरूममध्ये पाहत असाल, आजूबाजूला कोणी नसताना, तर त्याला गुन्हा असं म्हणता येणार नाही. दुसरा मुद्दा या अनुषंगानं असा येतो की जर तुम्ही अश्लील व्हिडिओज जर पब्लिकली पाहत असाल, रस्त्यावरती पाहत असाल, सोसायटीमध्ये पाहत असाल, तर त्यावेळेला नक्कीच तुम्ही एकटे नाही आहात, आजूबाजूला लोकं असतात, रस्त्यावरून जाणारे, आजूबाजूला फिरणारे. तर अशा वेळेला पब्लिक प्लेसमध्ये जे तुमचं घर नाही आहे अशा ठिकाणी अश्लील व्हिडिओज किंवा इमेजेस पाहणं हा नक्कीच गुन्हा आहे. कारण नकळतपणे तुम्ही इतरांना तो अश्लील व्हिडिओ ऐकवताय किंवा दाखवताय असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही जे पाहता पब्लिकली त्याचा परिणाम आजूबाजूच्या लोकांच्यावरती होऊ शकतो. त्याच्यामध्ये काही लहान मुलं पण असतील, काही वयस्कर लोक पण असतील, काही महिला असतील, अनेक लोक असतील. त्यामुळं अश्लील व्हिडिओज किंवा अश्लील इमेजेस पब्लिकली पाहणं हा गुन्हा आहे. पण तुम्ही तुमच्या घरामध्ये बेडरूममध्ये कुणीही नसताना जर तो व्हिडिओ किंवा इमेज पाहत असाल तर तो गुन्हा नाही आहे. असं जरी असलं तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये पण 4 लोकं आहेत आणि तरी पण तुम्ही जर तो व्हिडिओ पाहत असाल तर तो सुद्धा गुन्हा आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये जागेमध्ये एकटे असाल किंवा तुमच्या बेडरूममध्ये कडी बंद करून, दार बंद करून तुम्ही जर तो व्हिडिओ पाहत असाल किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी नसेल त्याच वेळेला तो व्हिडिओ पाहणं हे कायदेशीर असेल किंवा तो गुन्हा असणार नाही.
<clears throat> दुसरा प्रश्न असा आहे की अश्लील व्हिडिओ हा एखाद्या व्यक्तीला दाखवणं हा गुन्हा आहे का? जर तुम्ही एखादा अश्लील व्हिडिओ किंवा अश्लील इमेज एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला दाखवत असाल, मग ती व्यक्ती कुठल्याही वयोगटातील असू दे, लहान असू दे, मोठी असू दे, वयस्कर असू दे, तर तो कायद्यानं गुन्हा आहे. तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला अश्लील व्हिडिओ दाखवू शकत नाही. हां, जर त्यानं स्वतःहून मला हा व्हिडिओ दाखव म्हटलं तर हा मुद्दा वेगळा आहे, पण जर एखादा व्यक्ती तुम्हाला स्वतःला हा व्हिडिओ मला दाखव असं म्हणत असेल त्यावेळेला तुम्ही त्याला नकार दिला पाहिजे, कारण अशा प्रकारे व्हिडिओ दाखवणं हा काही योग्य प्रकार नव्हे. त्यामुळं कुठल्याही व्यक्तीला, अगदी तुमची मैत्रीण जरी असली, तुमचा मित्र जरी असला, तुमचा नवरा जरी असला, तुमची बायको जरी असली, तरीसुद्धा असे अश्लील व्हिडिओज दुसऱ्यांना दाखवणं हा कायद्यानं गुन्हा पकडला जातो. <clears throat> तिसरा प्रश्न या अनुषंगाने येतो तो म्हणजे लहान मुलांचा अश्लील व्हिडिओ किंवा लहान मुलांचे अश्लील फोटोज पाहणं हे कायद्यानं चुकीचं आहे की बरोबर आहे? लहान मुलांचा अश्लील व्हिडिओ असेल किंवा लहान मुलांचा अश्लील फोटो असेल तर तो तुम्ही घरामध्ये एकट्यानं पहा किंवा पब्लिकली पहा, हा अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि याला तुम्हाला अतिशय गंभीर शिक्षा होऊ शकते भारतीय कायद्यानुसार. त्यामुळे लहान मुलांचे अश्लील व्हिडिओज किंवा अश्लील फोटोज हे अजिबात पाहायचे नाहीत. हा अतिशय मोठा दंडनीय अपराध आहे, नैतिक पण आहेच आणि कायद्यानं पण आहेच. हा झाला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आहे, अश्लील व्हिडिओज किंवा फोटोज मोबाईलमध्ये स्टोअर करणं, साठवणं हा गुन्हा आहे का? अश्लील फोटोज किंवा अश्लील व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये असणं हा अजिबात गुन्हा नाही. जर तुम्ही ते अश्लील व्हिडिओज आणि फोटोज पब्लिकली बघत असाल तर तो गुन्हा होऊ शकतो, पण फक्त मोबाईलमध्ये ते फोटो किंवा ते व्हिडिओज ठेवणं हा गुन्हा होऊ शकत नाही. एखादा पोलीस अधिकारी तुमच्याकडे आला, त्यानं तुमचा मोबाईल चेक केला आणि तुम्हाला विचारलं की हे तुझ्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, तर त्यांना तुम्ही सांगू शकता अशा प्रकारचे व्हिडिओज किंवा फोटोज ठेवणं हा गुन्हा नाही आहे, पण ते बघणं पब्लिकली हा गुन्हा आहे. ते व्हिडिओज, ते फोटोज तुम्ही घरी येऊन पाहिले एकट्यानं, अलोन, तुमच्या बेडरूममध्ये कोणी नसताना आजूबाजूला, तर तो गुन्हा होत नाही. आणि ते फोटो आणि अश्लील व्हिडिओज ठेवणं हा पण काही गुन्हा नाही आहे. पण जर ते फोटोज आणि ते व्हिडिओज दुसऱ्या कोणाचे असतील आणि जर ते कोणी चोरून केले असतील किंवा तुम्ही स्वतः ते चोरून ते व्हिडिओज किंवा फोटोज काढले असतील तर मात्र तो गुन्हा आहे. तेव्हा दुसऱ्याचे चोरून चोरून व्हिडिओज करणे किंवा चोरून चोरून फोटो काढणे हा अतिशय मोठा दंडनीय अपराध आहे.
अनेक वेळेला जे लोक एकमेकाच्या प्रेमामध्ये असतात ते एकमेकाला व्हॉट्सॲप, फेसबुक मेसेंजरच्या माध्यमातून वैयक्तिक अकाउंटवरती काही व्हिडिओज आणि इमेजेस पाठवतात. त्यातल्या बऱ्याचशा इमेजेस, बऱ्याचशे व्हिडिओज हे खाजगी वैयक्तिक असतात, काही न्यूड असतात, लैंगिक असतात. काही वेळा स्वतःचेच अश्लील व्हिडिओज तयार करून आपल्या मित्राला, मैत्रिणीला पाठवले जातात. कुठल्याही प्रकारची इमेज, मग भलेही तुमची असू दे किंवा दुसऱ्याची असू दे, कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ, मग भलेही तो तुमचा असू दे किंवा इतरांचा असू दे, जर तो अश्लील असेल, न्यूड असेल, तर तो पाठवणं दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला व्हॉट्सॲपद्वारे किंवा मेसेंजरद्वारे किंवा इतर सोशल मीडियाच्या आधारे, तर तो अतिशय मोठा अपराध आहे. तुम्ही कुणालाही ऑनलाईन अश्लील व्हिडिओज किंवा फोटोज पाठवू शकत नाही. त्यानंतर अश्लील व्हिडिओज किंवा फोटोज तयार करणं, त्याचं शूटिंग करणं हा गुन्हा आहे का? हा नक्कीच गुन्हा आहे. भारतामध्ये अश्लील व्हिडिओज तयार करण्याला परवानगी नाही. भारतामध्ये अश्लील फोटोज शूट करायला परवानगी नाही. त्यामुळं अशा प्रकारचे व्हिडिओज जर तुम्ही शूट करत असाल किंवा अशा प्रकारच्या इमेजेस तुम्ही जर काढत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि याबद्दल तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्यानंतरचा शेवटचा एक प्रश्न किंवा एक मला वॉर्निंग द्यायची आहे की बऱ्याचशा वेळेला अनेक कपल्स किंवा अनेक मुलं मुली ऑनलाईन पॉर्न व्हिडिओज पाहून अनेक गोष्टी करत असतात. म्हणजे समोर मोबाईल चालू ठेवायचा आणि मे बी आपले कपडे काढायचे किंवा मास्टरबेशन करायचं किंवा कपल असेल तर तो व्हिडिओ पाहत पाहत सेक्शुअल इंटरकोर्स करायचा. अशा गोष्टी सध्या वाढत आहेत किंवा होत आहेत. अशा वेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे, जी वेबसाईट किंवा जे ॲप्लिकेशन आपण ॲक्सेस करतोय ते सिक्युअर असेलच असं आपण सांगू शकत नाही. बऱ्याचशा वेळेला आपल्या मोबाईलला फ्रंट कॅमेरा असतो आणि ज्या वेळेला आपण तो व्हिडिओ किंवा ती इमेज बघत असतो त्यावेळेला मालवेअर, स्पायवेअर किंवा चुकीचे ॲप्स आपल्या मोबाईलवरती डाउनलोड होतात आणि आपला फ्रंट कॅमेरा जो आहे तो ॲटोमॅटिकली चालू होतो आणि त्याच्यातून ते शूटिंग सुरू होऊ शकतं. म्हणजे तुम्ही आनंद मिळवण्यासाठी तो असली व्हिडिओ बघत असता, पण त्याच वेळेला तुम्हाला जाणीव पण नसते की तुमचा फ्रंट कॅमेरा सुरू झालेला आहे. त्यामुळे तुमचं सर्व शूटिंग मे बी इंटरकोर्स करत असताना किंवा तुम्ही एकट्यानं असताना नेकेड हे ॲटोमॅटिकली त्या वेबसाईटद्वारे शूट केलं जाऊ शकतं आणि तुमचा एक अश्लील व्हिडिओ तयार केला जाऊ शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं मास्टरबेशन असेल किंवा नेकेड नग्न होणं किंवा सेक्शुअल इंटरकोर्स करणं ह्या आपल्या वैयक्तिक गोष्टी आहेत, अतिशय प्रायव्हेट गोष्टी आहेत. त्या करताना तुम्ही त्या एखादा अश्लील व्हिडिओ मोबाईलवरती लावून ते बघत बघत करणं हे अपेक्षित नाही आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्ही करा, पण मोबाईल सुरू करून त्या करू नका तुम्ही.
तुम्ही स्वतःला एक्साइट करण्यासाठी तो व्हिडिओ वेबसाईट बघत असता, पण त्यावेळेला नकळत तुमचा व्हिडिओ फ्रंट कॅमेरा सुरू झालेला असतो हे तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही. हे घडेलच असं नाही म्हणत मी, पण ही शक्यता आहे, ही एक रिस्क आहे. त्यामुळं मास्टरबेशन किंवा सेक्शुअल इंटरकोर्स किंवा नेकेड होताना कधीही मोबाईल आपल्यासमोर ठेवू नका. कधी तो फ्रंट कॅमेरा चालू होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपले कायदे काय आहेत पॉर्नच्या बाबतीमध्ये ते ओळखा आणि पुढचा निर्णय जो आहे तो घ्या. आपली आबरू फार महत्त्वाची आहे. ती एकदा गेली की ती परत नाही येऊ शकत. क्षणिक आनंदासाठी तुम्ही आयुष्यभर स्वतःचं आयुष्य बर्बाद करू शकता आणि एकदा का तुमचा व्हिडिओ ऑनलाईन गेला तर तो डिलीट करणं हे जवळपास अशक्य आहे. त्यामुळं पॉर्नच्या बाबतीमध्ये भारतीय कायदे काय सांगतात याचा अभ्यास करा आणि त्यानंतर निर्णय घ्या. Thank you so much.